ज्येष्ठ नाटककार वसंत कानेटकर यांचं LEKURE UDAND JHALI हे Natak पुन्हा एकदा रंगमंचावर येत आहे. ह्या नाटकाच्या नवीन संचात नक्की कोण कोण असणार आहे याबद्दल तुम्हाला उत्सुकता असेलच ना? पण मी काहीही सांगणार नाहीये, त्यासाठी तुम्हाला बघावा लागेल नाट्य दरबारचा हा पुढचा रिपोर्ट.
हा जुन्या संगीत नाटकात कोण असतो का तो?
जुनी गाजलेली नाटकं रंगमंचावर पुन्हा पाहायला प्रेक्षकांना आवडतायत असंच सध्या दिसतंय. पुलंचं वाऱ्यावरची वरात हे Natak नाट्यसंपदा या संस्थेनं नव्या संचात आणलं आणि त्याला प्रेक्षकांची उत्तम दादही मिळाली. याच नाटकाच्या प्रयोगात नाट्यसंपदेनं घोषणा केली ती नव्या नाटकाची.
ही एक वेगळी आयडिया होती की नाटकाचा प्रयोग तर तुमच्यासमोर करायचाच आहे, तर मुहूर्त का नाही तुमच्यासमोर, तुमच्या आशीर्वादानं. आणि सेहेचाळीस वर्षांपूर्वी मोघे काकांनीच त्या नाटकात भूमिका केली होती. ते Natak आता मी आणि चिन्मयी करतोय आणि त्या नाटकाचं नाव आहे
LEKURE UDAND JHALI. वसंत कानेटकर यांचं हे अजरामर Natak पुन्हा भेटीला येत आहे. सेहेचाळीस वर्षांपूर्वी श्रीकांत मोघेंनी हेच Natak पहिल्यांदा सादर केलं होतं.
LEKURE UDAND JHALI हे एका वेगळ्या अर्थानं जुनंच पण अत्यंत नव्या पद्धतीनं कर केलेलं त्या काळातलं Natak होतं, म्युझिकल होतं आणि आजही तसंच होतं आहे. सुमितसारखा मुलगा काम करतो आहे, त्याची बायको काम करते आहे. एक अतिशय गोड प्र प्रकार आहे म्युझिकलचा. Marathi ला ज्यांनी एक लिजंडरी एक हे दिली, अशी डायमेन्शन दिलं असा. ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्टला त्याचा पहिला प्रयोग मी केला. अचानकपणे माझ्याकडे आलं हे आणि सुमित करतो आहे, मला फार आनंदाची गोष्ट वाटते. त्यांना मनापासून त्या सगळ्या कार्यासाठी, या नाटकासाठी त्यांना शुभेच्छा.
सुमित राघवन आणि चिन्मयी ही सेलिब्रिटी जोडी या नाटकाद्वारे बऱ्याच काळाने पुन्हा रंगमंचावर येते.
एक जर कमबॅक करायचं असेल तर मग नाट्यसंपदा ही संस्था असावी. आणि मग जुळून आलं की म्हणजे योगच होता तो की मग वसंत कानेटकरच वसंत कानेटकरांचंच Natak निघावं. तर त्याचं श्रेय खरं तर चिन्मयीला देतो मी, कारण चिन्मयीच्या डोक्यातून ही आयडिया आली होती की, की आपण LEKURE का नको.
आणि श्रीकांत काका हा एक जो मधला दुवा आहे ना, की ज्यांनी Natak केलं होतं शेहेचाळीस वर्षांपूर्वी, त्यांचा दो त्यांचा आम्हा दोघांवरती इतका जीव आहे. म्हणजे आम्ही जे प्रेमात पडलो फक्त एकच कारण हे Natak करताना नाट्यसंपदेचं, त्याचे साक्षी ते होते, ते आणि पणशीकर. <laughs> आणि आता नाट्यसंपदेच्या बॅनरखाली आम्ही हे Natak करत असताना परत श्रीकांत काकांचंच बोट धरून आम्ही पुन्हा इथे वावरणार आहोत. तर मला वाटतं ही सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट आहे.
LEKURE UDAND JHALI या नाटकाच्या नव्या संचाचे देखील उदंड प्रयोग होवोत अशीच आशा करूयात.
Zee चोवीस ताससाठी नीलिमा कुलकर्णी, मुंबई.
तर मंडळी, आता मी तुमची रजा घेते. पुन्हा भेटूया नाटकांच्या राज्यात. तोपर्यंत बाय बाय.